हे रिसॉर्ट आहे, मस्तपैकी सीन आहे. ते इथे बघूया. सोहेल बोलला की इथे फोटोशूट करूया आणि बाकी पण त्यांनी लोकेशन बघितलं नाहीत, तर बघूया इथे कशा प्रकारे फोटोशूट करता येते. तर मित्रांनो इकडे सीन बघू शकता, जवळच लाडघरचा बीच आहे आणि इथे पूर्ण असे होमस्टे वगैरे आहे. तर आतून हे अशा प्रकारे हॉटेल आहे, एकदम मस्त असा आहे मित्रांनो, कारण का इथे साईडला मस्त व्ह्यू आहे बीचचा, लाडघर बीचच्या जवळच आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो पुन्हा एकदा चाललो आहे बाहेर फिरायला. तर आजचा कंटेंट काय असणार आहे तो मलासुद्धा माहीत नाही. ॲक्च्युली सोहिलने मला कॉल केला, तर कुठे जायचं लोकेशन वगैरे तर तोच सांगणार आहे. बघूया, मी निघून रेडी आहे, तर त्याच्याकडे जातो आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी निघून रेडी आहे, जाऊया पलीकडे सोहिलकडे जाऊया, तो पण निघून तयार आहे. तर मस्त की ऊन वगैरे पडलं आहे, पावसाळा आता गेला आहे, कायमचा गेला आहे म्हणायचं, पण पडू शकतो कधी, काय सांगू शकत नाही, कारण का हा आहे परतीचा पाऊस. तर चला, तर मित्रांनो निघून मी सोहिलकडे गेलो होतो आणि पटकन तिकडून निघालो आणि आम्ही आलो इथे खाली राणीवर स्टॉपच्या पुढे, जरा थांबलो इथे, कारण का कुठे जायचं आहे मला माहीत नाही. त्यामुळे मी सोहिलला विचारलं, भाई नक्की आजचा कंटेंट काय असणार आहे, कारण का मला बोललास की निघून ये, मुलगी पसंतीचा कार्यक्रम तर नाही ना माझा.
<laughs> Yeah, boy.
तर मित्रांनो इथे बघू शकता सोहिल आहे, तर सोहिल तुम्हाला सांगेल नक्की कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, फिरायचं वगैरे आहे काय.
तर मित्रांनो आपण जाणार आहोत फोटोशूट करण्यासाठी. अक्षदाला मी सकाळीच बोललो होतो, आपण इकडने बोरुंडी मार्गे जाणार आहोत दापोलीत. दापोलीत जाताना आपले लोकेशन आहेत काही, मी ज्या निवडल्या आहेत तिथं आपण फोटोशूट करूया. तुम्हाला काही एक्झाम्पल यूट्यूबलाच बघायला भेटतील फोटोशूटच्या.
तर मित्रांनो आम्ही आता इकडे मुरुड साईडला आलो आहोत आणि इथे लोकेशन मस्त आहे. मागे तुम्ही सीन बघू शकता, इथे मागे बघताय तुम्ही रिसॉर्ट आहे, the point of view resort. तर इकडे तुम्हाला सीन पण दाखवतो. हे रिसॉर्ट आहे, मस्तपैकी सीन आहे, ते इथे बघूया. सोहिल बोलला की इथे फोटोशूट करूया आणि बाकी पण त्यांनी लोकेशन बघितलं नाहीत, तर बघूया इथे कशा प्रकारे फोटोशूट करता येते. तर भाई मित्रांनो हा तुम्ही रिसॉर्ट बघू शकता, काय खतरनाक आहे. कशाला कोण चोरणार आहे,
बॅग ठेव.
बॅग नाही चोरणार. इथं मस्तपैकी ब्रिज आहे मित्रांनो, समोर आहे मस्तपैकी डोंगर. बॅग ठेव चल इकडं.
तर मित्रांनो, दापोलीतून मुरुड रोडला जाणाऱ्या ह्या रस्त्याला आपण आलेलो आहोत आणि ह्याच रस्त्याला इथे मधीच एक रिसॉर्ट लागतो, the point of view resort. ह्या रिसॉर्टला आपण भेट देऊ शकता. इथे आपला फोटोशूट झाला आहे. इकडे मागं मॉडेल बघू शकता,
एक नंबर फोटो आलेत. तर आता जाणार आहोत आपण दुसऱ्या लोकेशनला.
अक्षय एलवे.
सोहिल सांगेल कुठे जाणार आहे.
ते आपण परत पुढच्या लोकेशनला जाणार आहोत, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला पुढचा लोकेशनसुद्धा आम्ही दाखवू.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत इकडे सागर सावली रिसॉर्टला. शूट वगैरे कंप्लीट झाला आहे, फोटो वगैरे काढले मस्तपैकी. तर आता मस्तपैकी आपण पेटपूजा करूया. ते बघू शकता, हे आहे सागर सावली रिसॉर्ट. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे आहे सागर सावली रिसॉर्ट, इथे राहायला वगैरे आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी फोटोशूट वगैरे असा केलेला आहे, एकदम भन्नाट असे फोटो आलेले आहेत. तुम्हाला मी दाखवीन, म्हणजे क्लिप्स वगैरे दाखवीन मी किंवा फोटो दाखवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आलो आहोत इथे बुरंडीमध्ये आहोत सागर सावली रिसॉर्टला. तर आता आम्हाला लागले भूक, फिरून फिरून खूप दमलो आहे. ते बघू शकता सोहिल बसलेला आहे. तर मागवलं आहे काय मागवलं सोहिल? ऑर्डर काय दिलीस तू?
तू देतोस ना?
ऑर्डर दिलीस ना अजून? तर काय तू माणूस आहेस?
मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना।
नॉनव्हेज हे काय पाहिजे बोल, सांग मग काय पाहिजे तर सांग, काय बोलशील ते.
हे बघ याच्यामध्ये
कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
ते हे काय मागच्या वेळेला मागितलं होतं
पता नहीं।
फ्राईड राईस.
एवढा कन्फ्यूज होऊ नको मागवण्यासाठी, पटकन मागव. तर मित्रांनो, इकडे सीन बघू शकता, जवळच लाडघरचा बीच आहे आणि इथे पूर्ण असे होमस्टे वगैरे आहे. तर आतून हे अशा प्रकारे हॉटेल आहे, एकदम मस्त असा आहे मित्रांनो. कारण का इथे साईडला मस्त व्ह्यू आहे बीचचा, लाडघर बीचच्या जवळच आहे. तर मस्तपैकी आता पेटपूजा करूया, नंतर निघणार आहोत घरी जायला, कारण का आपल्याला जायचं आहे नाईटला. तर मित्रांनो, खायला बघू शकता काय मागवलं आहे, Schezwan rice, Schezwan chicken rice. मस्तपैकी इथं बाहेर आहे व्ह्यू, त्या व्ह्यूचा आपण आनंद घेऊन खाऊया. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही जे फोटोशूट केले होते ते सुद्धा कसे वाटले ते खाली कमेंट करून नक्की सांगा. तू काय बोलणार आहेस?
बाकी यूट्यूब चॅनलवर ते कंटिन्यू राहा, तुम्हाला असेच ब्लॉग नेहमी पाहायला मिळतील.
ओके, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, take care and bye.